इथे पुरोगामी विचारांचा वारसा जपणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वयंस्फूर्तीने शिक्षण माता सावित्रीबाई फुले, शिक्षिका फातिमा शेख, मुक्ता साळवी यांची संयुक्त जयंती साजरी केली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नऊ जानेवारी या दिनी सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, मुक्ता साळवी यांची जयंती साजरी केली जाते. प्रतिमांचं पूजन करून अभिवादन केलं जातं. सर्व धर्म समभाव व पुरोगामी चळवळीचा वारसा लाभलेले अभ्यासक डॉक्टर नारायण बनसोडे यांनी शिक्षण माता सावित्रीबाई फुले, मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख व मातंग समाजाच्या मुक्ता साळवी यांच्या कार्याची महती विशद केली. यावेळी महादेव सकट, इम्रान बागवान, सिकंदर मुल्ला, मुबारक शिकलगार, मनसूर पेंजारी, जलील मुल्ला, अहमद मुल्ला, बरकत मुल्ला, इसाक मुल्ला, याकूब बागवान, सोहेल मुल्ला, सकलेन मुल्ला, रिजवान मुल्ला आदींसह मान्यवर उपस्थित होते. Khabar gavakdchi संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.
समाजातील लोकांना त्यांनी आपलंसं केलं. पेशवाईचा काळ अतिशय बिकट परिस्थिती होती. त्या काळामध्ये माणसाला माणूस जगण्याचा कसलाही कोणताही अधिकार नव्हता. जातीचं धर्माचं इतकं स्तोम होतं, चितपावन ब्राह्मणांनी माणसांना फिरणं सुद्धा मुश्किल केलेलं होतं. सर्व जातींना त्यांनी त्रास दिलेला होता, सर्व धर्मातील लोकांना सुद्धा त्रास दिलेला होता. फक्त उच्चवर्णीय ब्राह्मण लोकांचाच अधिकार त्यावेळी चालत होता. शिक्षणाची दारं कुणालाही खुली नव्हती. महात्मा फुल्यांचे वडील, त्यांचे आजोबा पेशवाईच्या काळामध्ये माधवराव पेशव्याचे अंगरक्षक होते आणि त्यावेळेला त्यांच्या आघातानं त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेला ते पेशवाईचा वाडा त्यांनी जवळून पाहिलेला होता. म्हणजे पेशवाईचा उत्तर काळ, पूर्व काळ, दोन्ही काळ झाला. भीमा कोरेगावच्या युद्धानंतर पेशवाई पुण्यातून खालसा झाले. संपूर्ण भारतात पेशवाई शिल्लक होती, पण पुण्यात नव्हती. ती पुण्यात खालसा झाल्यानंतर अठराशे सत्तर साली महात्मा फुलेंचा जन्म झाला. त्यावेळेला बहुजनांच्या मुलांना शिक्षणाचा कसलाही कोणताही अधिकार नव्हता, जगण्याचाही अधिकार नव्हता. प्राण्यापेक्षा, पशुपेक्षा अतिशय बिकट परिस्थितीमध्ये लोकांना वागणूक दिली जात होती. अशा काळात महात्मा फुलेंनी शिक्षण केलं. जगातील सर्वात स्टँडर्ड शाळा स्कॉटिश मिशन यामध्ये शिक्षण घेतलं. तेही त्यांना अर्धवट सोडावं लागलं. गफार मुन्शी बेग पर्शियन शिक्षक आणि निज्जर साहेब या दोन्ही पर्शियन मुस्लिम लोकांनी त्यांना पुन्हा प्रवृत्त केल्यानंतर पुन्हा ते शाळेत जावं लागले. अठराशे एक्केचाळीस साली, अठराशे चाळीस साली महात्मा फुलेंचं जे लग्न झालं. सावित्रीबाई फुले या नायगावच्या निवशे पाटलांच्या कन्या, अतिशय श्रीमंत घराणं होतं.
त्यांची ही पाटलांची मुलगी त्यावेळेला लहान वयात लग्न व्हायचं, नऊ वर्षाच्या मुलींचं, नऊ ते दहा वर्षाचं आणि अकरा ते तेरा वर्षाच्या मुलांचं. सावित्रीबाईचं लग्न झालं तेव्हा त्या नऊ वर्षाच्या होत्या आणि महात्मा फुल्यांचं वय त्यावेळेला तेरा वर्षाचं. सावित्रीबाईचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस सालचा. पुण्याला आल्यानंतर त्या त्यांच्या गंजपेठेतच राहायला उस्मान चाचा होती. उस्मान चाचा ज्योतिराव फुल्यांचे बालमित्र होते. त्यांची बहीण फातिमा शेख. अठराशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसची गोष्ट आहे. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली भिडेवाड्यामध्ये, कुंभार पेठेतील भिडेवाडा. आज त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक होत आहे, त्या ठिकाणी ही शाळा. त्यामध्ये सावित्रीबाई शिक्षिका, मुख्याध्यापिका आणि फातिमा सहशिक्षिका म्हणून दोन्ही कार्यरत होत्या. त्या काळातल्या अंधश्रद्धेला आणि अन्यायाला वाचा फोडणाऱ्या दोन्ही स्त्रिया, दोन्ही शिक्षिका हे जगातलं पहिलं उदाहरण आहे की त्यांनी अतिशय कष्टानं मुलींना शिकवण्याचं कार्य केलेलं आहे, समाजाला अंधारातून बाहेर काढण्याचं कार्य केलं. अठराशे एकोणपन्नास साली समाजकंटकांनी इतका त्रास दिला की महात्मा फुलेंना घरातून बाहेर काढलं गेलं. वडिलांना त्यांच्या त्रास दिला आणि महात्मा फुलेंच्या वडिलांनी सांगितलं की तुम्ही आता घरदार सोडून जावा किंवा शाळा बंद करा. म्हणून ह्यांनी शाळा बंद केली नाही तर हे घरदार सोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला ग तीनशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव गंजपेठ यामध्ये उस्मान चाचा राहत होते. उस्मान चाचांनी त्यांना आश्रय दिला. त्यावेळेच्या दोन तीन खोल्यामध्ये त्यांचा संसार थाटला. स्वतःच्या घरातली भांडी कुंडी आणि अन्नधान्य देऊन दुसऱ्या दिवशी परत त्या शाळेत जावं लागले. अशा प्रकारची अतिशय घनिष्ठ मैत्री जीवाभावाच्या दोघी सहचारणी. शिक्षणाच्या बाबतीत अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं. आज आपण जे उभं आहे ते त्यांच्या शिक्षणामुळे आहे. आज मुली ज्या आहेत उभ्या त्या त्यांच्यामुळेच आहे. अनिष्ट प्रथेवर त्यांनी अतिशय प्रहार केलेला अशा ह्या दोघींची विद्यार्थिनी मुक्ता साळवी, आपल्या इकडे तिचं शाळेत चित्र उपलब्ध नाही, पण ती मुक्ता साळवी ती सुद्धा मातंग समाजाची होती. लहुजी वस्ताद साळवी हे लष्करीतले निवृत्त सहकारी होते. त्यांनी पुण्याच्या पर्वतीजवळ एक तालीम केली होती. तिथं मुलांना देशी खेळाचं, विदेशी खेळाचं प्रशिक्षण दिलं जायचं. प्रशिक्षण दिल्यानंतर मुलं बाहेर अशी क्रांतिकारक म्हणून बाहेर पडायची ती. पण त्यावेळेला महात्मा फुलेंनी क्रांतिकारक हा मार्ग स्वीकारला नाही, त्यांनी समाज सुधारण्याचा मार्ग स्वीकारला. त्यांचे जे सहकारी जे होते सदाशिव परांजपे, सदाशिव सदाशिव गोवंडे आणि केशवराव बागाकर जोशी, उस्मान चाचा यांनी समाज सुधारण्याचा मार्ग पकडला. समाज सुधारण्याचा म्हणजे समाजाच्या काही अनिष्ट चालीरीती आणि शिक्षणाचा मार्ग आपण स्वीकारला पाहिजे, तरच आपण यातून बाहेर पडू. त्यावेळेला ख्रिस्ती धर्माचं सोम माजलं होतं. काही जण मले की की ही मुलं आहेत आता ख्रिश्चन धर्म स्वीकारते, पण त्यांनी कोणताही धर्मांतर केलेलं नाही, कुठल्या धर्मांतर टीका केली नाही, कुठल्याही जाती धर्माला विरोध केला नाही. परंतु सर्व जाती धर्मातल्या त्यांनी अनिष्ट चालीरीती प्रथा ज्या आहेत त्या त्यांनी मोडून काढल्या. मोडून काढल्या. त्या आता जे आपण जे भोगतोय ते सर्वसाधारण अठराशे पन्नास सालचा विचार करा तुम्ही, पेशवाईच्या काळात नंतरचा किती भयानक असेल. अजून आता आपल्याला जो त्रास होतोय त्याची ती पाळंमुळं त्या काळात त्यांनी खोडून काढलेली आहेत. आपण जे उभं आहे त्यांच्यामुळेच आहे आणि त्यांच्यामुळेच आपण प्रगती करू शकतो. अशा या विभूतींना आपण सर्वांच्या वतीनं आपण त्यांना अभिवादन करत आहे. श्रद्धांजली वाहण्याचा प्रसंग आपल्याकडे आता अजून नाही. हा जयंतीचा कार्यक्रम आहे, हा जन्मोत्सव आहे, त्यामुळं हा अतिशय महत्वाचा. त्याचा मृत्यू सुद्धा दोघींचा समकालीन झालेला आहे. सर्वसाधारण अठराशे सत्त्याण्णव साली सावित्रीबाईचा प्लेगच्या साथीने मृत्यू झाला आणि फातिमाचा प्लेगच्या साथीने झाला, पण एकोणीसशे सालात तीन वर्षांनी झाला. तीन वर्षांनी त्या मोठ्या झाल्या, म्हणजे वयाने जास्त होत्या. अशी ही फातिमा शेख मुस्लिम समाजाची आद्य समाज सुधारक, पहिली शिक्षिका, त्या काळातली भारतातली पहिली शिक्षिका आहे. आणि तिने कोणत्याही प्रकारे सावित्रीबाईंना कसलाही त्रास दिला नाही म्हणण्यापेक्षा जवळच केलेलं आहे. इतकं.
आज जो घेतलेला कार्यक्रम आहे, संयुक्त जयंतीचा कार्यक्रम, आपण नक्कीच पुढच्या वर्षी याच्याही पेक्षा जोमानं करू एवढं बोलतो आणि समाजाच्या वतीने तुमचंही एकदा धन्यवाद मानतो. थांबतो.